अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेमध्ये दुरुस्ती करणार असल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे या दुरुस्तीच्या माध्यमातून या योजनेला स्थगिती देण्याचा सरकारचा मानस तर नाही ना, असा प्रश्न पडला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने लाडक्या बहिणींना 2100 रुपये प्रति महिना देणार असल्याचे आश्वासन दिले होते. हे आश्वासन पूर्ण तर केलेच नाही, शिवाय सरकार सध्या सुरू असलेल्या योजनेमधूनच काही महिलांना कमी करत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर येत आहे. राज्यातील महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातील तमाम महिला भगिनींनी सरकारच्या झोळीत मतदान रूपी मोठं दान टाकलं आहे. अशाच प्रकारची योजना दिल्लीमध्ये देखील सुरू करण्याचे आश्वासन भाजपने दिले होते आणि आता दिल्लीतील महिलांना प्रति महिना तब्बल 2500 इतकी रक्कमही मिळत आहे. परंतु महाराष्ट्रात मात्र लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणे शक्य आहे का? तसेच राज्याची आर्थिक परिस्थिती ढासळलेली असताना सध्या सुरू असलेली हीच योजना येणाऱ्या काळात चालू ठेवता येऊ शकते का? याशिवाय अजित पवार यांनी या योजनेत दुरुस्ती करणार असल्याचे घोषित केल्यामुळे नेमकी कशा प्रकारची दुरुस्ती या योजनेत केली जाऊ शकते, याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात इनसाइट. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात एखादी योजना सुरू करणं हे तुलनेनं सोपं मानलं जातं, परंतु एखादी लोकप्रिय ठरलेली योजना बंद करणं हे राजकीय दृष्ट्या सरकारला परवडत नसल्याचे सांगितले जातं. असंच काहीसं लाडकी बहीण योजनेसंदर्भात होताना बघायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील महायुतीला बसलेल्या प्रचंड मोठ्या झटक्यामुळे राज्य सरकारने सावध होत त्या ठिकाणी विधानसभेपूर्वी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. सुरुवातीच्या काळात सरसकट सर्वच बहिणींना या योजनेचा लाभही मिळाला. फॉर्म भरल्यानंतर एकही महिला या योजनेतून अपात्र केली गेली नाही, परंतु त्यामुळे राज्य सरकारवर प्रचंड मोठा आर्थिक भार येत असल्याचे समोर आले. योजना सुरू करत असताना जो सुरुवातीचा GR आला होता त्या GR नुसार 60 वर्ष वयापर्यंतच्या महिला या योजनेसाठी पात्र मानल्या गेल्या, परंतु त्यानंतर लगेचच आलेल्या दुसऱ्या शासन निर्णयानुसार ही वयोमर्यादा त्या ठिकाणी 65 वर्षापर्यंत वाढवण्यात आली. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला यश मिळाल्यानंतर आता या योजनेत हळूहळू दुरुस्ती करत लाभार्थ्यांची संख्या कमी करण्याची सरकारची योजना असल्याचे त्या ठिकाणी प्रथमदर्शनी बघायला मिळत आहे. त्यासाठी आणखी काही अटी शर्ती देखील टाकण्यात आल्याचे बघायला मिळते. त्यातूनच लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्यातही आले आहे. नुकतेच अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजित पवार यांनी या योजनेसंदर्भात भाष्य करत असताना या योजनेत दुरुस्ती करणार असल्याचे जाहीर केले आहे. तसेच ज्या महिलांना या योजनेची किंवा या योजनेच्या माध्यमातून मिळत असलेल्या आर्थिक लाभाची आवश्यकता नाही, त्यांनी स्वतःहून नावे कमी करावेत असेही त्यांनी आपल्या भाषणात सांगितले आहे. यासाठी त्यांनी पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेचे उदाहरण दिले. उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून मिळत असलेले अनुदान न घेण्यासाठी पंतप्रधानांनी आवाहन केलं होतं. त्याला काहींनी सकारात्मक प्रतिसादही दिला होता. लाडक्या बहिणी संदर्भातही अजित पवार यांनी अशीच अपेक्षा व्यक्त केली आहे. याशिवाय या योजनेच्या दुरुस्तीमध्ये ज्या कुटुंबियाकडे 4 चाकी वाहन आहे अशा कुटुंबातील महिलांना अपात्र करणार असल्याचेही या दुरुस्तीमध्ये प्रस्तावित असल्याचे सांगितले जाते. त्यासाठी त्या ठिकाणी सरकारने प्रादेशिक परिवहन विभागाकडून फेर तपासणी देखील सुरू केली आहे. याशिवाय कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे या योजनेसाठी त्या ठिकाणी बंधनकारक आहे. मात्र काहींनी ITR भरत असताना देखील या योजनेसाठी प्रस्ताव दाखल केला होता. आता त्याची पडताळणी होणार असून त्यामुळे अशा कुटुंबातील महिला देखील यातून अपात्र ठरणार आहेत. याही शिवाय अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे ज्या महिला इतर कुठल्याही प्रकारच्या शासकीय योजनेचा लाभ घेतात, जसे की PM किसान योजना, शिवाय निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना देखील या योजनेतून वगळणार असल्याचे समजते आहे. अर्थसंकल्पात करण्यात आलेली तरतूद ही त्या ठिकाणी कमी असून त्यामुळे त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी शासनाला 50 लाख लाडक्या बहिणींना योजनेतून वगळण्याची त्या ठिकाणी प्लॅन असल्याची टीका देखील विरोधक करत आहेत. तसेच हर्षवर्धन सपकाळ यांनी तर गरज सरो वैद्य मरो अशा प्रकारची सरकारची भूमिका असल्याचे सांगितले आहे. परंतु अजित पवार यांनी मात्र ही योजना बंद होणार नसून येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुकीत दिलेले आश्वासन देखील सरकार पाळणार असल्याचे सांगितले आहे. तसेच या लाडक्या बहिणींनी या योजनेत अपात्र असूनही या योजनेचा लाभ घेतला आहे अशा महिलांकडून पैसेही परत घेतले जाणार नसल्याचे जाहीर केले आहे. लाडक्या बहिणींनी देखील या ठिकाणी जी प्रस्तावित दुरुस्ती असणार आहे ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर होणार की त्यापूर्वीच होणार हे बघणं मात्र त्या ठिकाणी महत्वाचं असणार आहे. याविषयीची तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.